महिलेचा पती ट्रक चालवायचा, दीर उच्च शिक्षित होता, त्याला पॉर्न फिल्मचं प्रचंड आकर्षण होतं. पण कुणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की काम वासनेत आकंठ बुडालेला हा दीर एक दिवस असा घात करेल. 29 नोव्हेंबरच्या मध्यरात्री 28 वर्षीय धीरानं आई समान वहिनी आणि तिच्या 4 वर्षीय चिमुकल्या मुलीची आधी हत्या केली, मग मृतदेहावर बलात्कार केला. विश्वास बसत नाही, मग पहा धीराचं हे सैतानी कृत्य.
शरीराची मिटवायची होती भूक, दिराकडनं अक्षम्य चूक. दिसला वासनेचा लळा, वहिनीचा आवळला गळा. वहिनीची हत्या करून मृतदेहावर बलात्कार. विकृत दिराच्या सैतानी कृत्यानं Nagpur आत खळबळ. कामोत्तेजनेतून टोकाचा गुन्हा, वासनांध गजाआड. Nagpur अमरावती महामार्गावरील याच वडधामना परिसरात सध्या खळबळ माजले. ही गर्दी पहा, पोलिसांचा फौजफाटा पहा, सर्वत्र फक्त एकच चर्चा आहे की सख्खा धीर अखेर असं सैतानी कृत्य कसं करू शकतो. 26 नोव्हेंबर रोजी मृत महिलेचा पती ट्रक घेऊन जालन्याला रवाना झाला आणि घरी पत्नी आणि मुलगी दोघे एकटेच होते. हीच नामी संधी साधून सख्ख्या धीरानं वहिनी आणि 4 वर्षीय पुतणीचा घात केला. शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा त्याच्या मनात सातत्यानं येत असल्यानं त्याची मोठ्या भावाच्या पत्नीवरती वाईट नजर होती. तारीख 29 नोव्हेंबर 2018, वेळ दुपारी 3 वाजता, ठिकाण सुराबर्डी, तकिया, Nagpur. आरोपी चंद्रशेखरची त्याच्या वहिनीवरती वाईट नजर पडली होती. भाऊ बाहेर गेल्याचं त्याला माहीत असल्यानं तो आपली कामवासना शमवण्यासाठी बुधवारी दुपारी वहिनीच्या घरी आला. वहिनीसोबत बोलत होता. त्यानं वहिनीला मोबाईल मागितला. मोबाईल देताच त्यानं बळजबरी सुरू केली. तिनं विरोध करताच संतापून त्यानं वहिनीचा गळा आवळून आधी खून केला आणि वहिनीच्या मृतदेहावरच बलात्कार केला. नराधम चंद्रशेखरला संशय होता की त्याची 4 वर्षांची पुतणी त्याला ओळखते, ती त्याचा भांडाफोड करेल, म्हणून त्यानं 4 वर्षांच्या चिमुकली पुतणीचाही खून केला आणि तिच्या मृतदेहावर देखील पाशवी अत्याचार केले.
तपासणी करून आम्ही मर्ग दाखल केला, म्हणजे ॲक्सिडेंटल डेथचा प्रकार दाखल केला. नंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमला पाठवल्या. पोस्टमॉर्टममध्ये आणि दिवसभर पोस्टमॉर्टम चालू होतं. या दरम्यान आम्ही यातमध्ये काही संशयास्पद याचा तपाससुद्धा करत होतो, आम्ही सुद्धा करत होतो, गुन्हे शाखा करत होती. या दरम्यान गुन्हे शाखेने जी महिला होती प्रतिभा बिंद, तिच्या दिराला ताब्यात घेऊन चौकशी केली होती. चौकशी केली त्या लोकांनी आणि त्यामध्ये त्याने ते सदर महिला आणि त्या मुलीचा प्रथम गळा दाबून खून केला आणि नंतर मग त्यांच्याशी संभोग, अनैसर्गिक संभोग केला अशी कबुली दिली. म्हणून त्याला आम्ही त्या गुन्ह्यात अटक केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्याचं बयान घेऊन आम्ही पुढील तपास करत आहोत.
हे दुष्कर्म केल्यानंतर चंद्रशेखर फरार झाला. शेजाऱ्यांनी मायलेकीची कुठलीही हालचाल किंवा आवाज येत नसल्यानं घरात जाऊन पाहिलं तेव्हा आईचा मृतदेह पलंगावर तर चिमुकलीचा मृतदेह जमिनीवरती निपचित पडल्याचं त्यांना दिसलं. पोलिसांना पाचारण केलं गेलं. त्यांनी पंचनामा केला आणि काही तासातच पोलिसांनी चंद्रशेखरला अटक केली आहे. पॉर्न व्हिडिओज पाहून मनात नेहमीच काम वासना राहायची असं त्यानं सांगितलंय.
भावाच्या पत्नीला समाजामध्ये आदराचं स्थान असते, तिला आईच्या जागी ठेवल्या जाते. मात्र Nagpur आत घडलेल्या या घटनेने नात्याला काळीमा फासलेला आहे आणि कोणी कोणावर कसा विश्वास ठेवावा हे प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येत आहे.
धक्कादायक बाब म्हणजे आरोपी 26 वर्षीय चंद्रशेखर हा उच्च शिक्षित आहे. त्यानं डिफार्म केलं होतं. एका औषधाच्या दुकानात तो कामाला होता, पण पॉर्न साईट्सच्या आहारी जाऊन काम वासनेत तो आकंठ बुडाला. सतत सेक्सचा विचार त्याच्या डोक्यात सुरू असायचा. त्यानं पोलिसांना सांगितलंय की वहिनीचा खून केल्यानंतरही त्याला केवळ शारीरिक भूक कशी मिटवू हेच सुचत होतं. ही घटना म्हणजे पॉर्न साईटच्या दुष्परिणामांचं ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. जेवढी धक्कादायक तेवढीच संतापजनक अशी घटना. Sunil Dhage, TV9 Marathi, Nagpur.